इयत्ता सातवी प्रज्ञाशोध परीक्षा, विषय मराठी. यामध्ये आपण आकलन हा घटक घेत आहोत. त्यामध्ये कविता आणि त्यावर आधारित प्रश्न पाहणार आहोत. कालच्या व्हिडिओमध्ये आपण कविता 3 पाहिली होती. आज आपण कविता चौथी पाहूयात. सुरुवातीला कविता पहा. आवडतो मज अफाट सागर, अथांग पाणी निळे, निळ्या जांभळ्या जळात केशर सायंकाळी मिळे. फेस फुलांचे सफेद शिंपीत वाटेवरती सडे, हजार लाटा नाचत येती गात किनाऱ्याकडे. मऊ मऊ रेतीत कधी मी खेळ खेळतो किती, दंगल दर्यावर करणाऱ्या वाऱ्याच्या संगती. संथ सावळी दिसते जेव्हा क्षितिजावर गलबते, देश दूरचे बघावयाला जावेसे वाटते. तुफान केव्हा भांडत येते सागरही गरजतो, त्यावेळी मी चतुरपणाने दूर जरा राहतो. खडकावरुनी कधी पाहतो मावळणारा रवी, ढगाढगाला फुटते जेव्हा सोनेरी पालवी. प्रकाशदाता जातो जेव्हा जळाखालच्या घरी, नकळत माझे हात जुळोनी येती छातीवरी. त्याखालील प्रश्न पहा. वरील कवितेत वर्णन कोणत्या ठिकाणचे आहे? पर्याय आहेत नदीकाठचे, धरणावरचे, सागर किनाऱ्यावरचे आणि बगीचा. तर आपण कविता वाचल्यावर लक्षात येतं की हे वर्णन सागर किनाऱ्यावरचे आहे. पुढचा प्रश्न, वरील कवितेत सूर्याशी संबंधित कोणता शब्द आला आहे? प्रकाशदाता, रवी, सागर आणि चौथा आहे पर्याय क्रमांक 1 आणि 2 बरोबर. तर आपण कवितेमध्ये पाहिलेलं आहे की सूर्याशी संबंधित प्रकाशदाता पण आलेला आहे आणि रवी पण आलेला आहे. म्हणून पर्याय क्रमांक 4, पर्याय क्रमांक 1 व 2 बरोबर हे योग्य आहे. पुढचा प्रश्न, सोनेरी पालवी कशाला फुटते? पर्याय आहेत झाडाला, ढगाला, सूर्याला आणि समुद्राला. तर याचे योग्य पर्याय आहे ढगाला. यानंतर पुढची कविता पहा, कविता पाचवी, ऋतू वसंता. गोड चाहुलीने तुझ्या मन उल्हासित होते, रोमारोमातून माझ्या कसे चैतन्य फुलते. तुझ्या स्वागताकरिता उंच गुढ्या उभारतो, छान रांगोळी घालून दारी तोरण बांधतो. नवी हिरवी पालवी वृक्षवेलीला दिसेल, पानगळ शिशिराची आपोआप थांबेल. तूच राजा रे ऋतूंचा, तुझा रुबाब आगळा, म्हणूनच रे वसंता जगी तुझा बोलबाला. कवी आहेत गौतम कांबळे. प्रश्न पहा, वसंत ऋतूच्या स्वागतासाठी काय उभारतात? झेंडा, खांब, मनोरा आणि गुढी. तर वसंत ऋतूच्या स्वागतासाठी गुढी उभारतात. पानगळ कोणत्या ऋतूत होते? शरद, शिशिर, वसंत आणि ग्रीष्म. योग्य पर्याय आहे शिशिर.
शेवटचा प्रश्न, जगात वसंत ऋतूचा का बोलबाला आहे? तो ऋतूंचा राजा आहे व त्याचा रुबाब वेगळा आहे. वसंत ऋतूत खूप फळे येतात. वसंत ऋतूची सर्वांना ओढ असते. वसंत ऋतूत वृक्षवेलींना नवीन पालवी येते. तर याचं योग्य पर्याय आहे पहिला, तो ऋतूंचा राजा आहे व त्याचा रुबाब वेगळा आहे.